नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
विसरवाडी पोलिसांचे तांत्रिक कौशल्य सिद्ध, हरवलेले मोबाईल शोध मोहिमेला मोठे यश. 20 हरवलेले मोबाईल शोधून काढत विसरवाडी पोलिसांची विश्वासार्ह कामगिरी. विसरवाडी पोलीस ठाण्याच्या मोबाईल शोध पथकाने हरवलेल्या मोबाईल शोध मोहिमेला मोठे यश मिळवत तब्बल 20 मोबाईल शोधून काढले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत 4,10,293 इतकी असून हे मोबाईल विसरवाडी, नंदुरबार, धुळे तसेच इतर राज्यामधील विविध ठिकाणाहून मिळविण्यात आले. मोबाईल सुपूर्दगी कार्यक्रम उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या उपस्थितीत पार पडला. बराच काळ हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. पथकाने दाखवलेली वेगवान आणि अचूक कार्यशैली स्थानिक स्तरावर विशेष दखलपात्र ठरली. ही मोहीम पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे राबविण्यात आली. तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश सोलंकी आणि पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पावरा यांनी तांत्रिक तपास, लोकेशन ट्रॅकिंग आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा करून महत्वाची भूमिका निभावली. या कारवाईमुळे विसरवाडी परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला असून मोबाईल शोध पथकाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मोहिमेमुळे हरवलेले मोबाईल परत मिळविणे शक्य असल्याचा नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला असून पोलीस ठाण्यात नोंद होणाऱ्या हरवलेल्या मोबाईल तक्रारींनाही योग्य न्याय मिळत असल्याचे समाधान व्यक्त होत आहे. पोलिसांनी अशा मोहिमा सातत्याने राबवल्यास नागरिकांच्या तक्रारीचे निवारण अधिक वेगाने होईल, असेही मत व्यक्त होत आहे. हरवलेल्या मालमत्तेचा शोध घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि पोलीस कर्मचाऱ्यांची तत्परता यामुळे विसरवाडी पोलीस ठाणे हे सर्वसामान्यांसाठी विश्वासाचे ठिकाण बनत असल्याचे चित्र दिसून येत आहे. भविष्यात अशी कार्यक्षम मोहीम सुरू ठेवण्याचा निर्धार पोलिसांनी व्यक्त केला आहे.